नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एका छानशा व्हिडिओमध्ये. आज आपण मिश्र दाण्यांची महिनाभर टिकणारी आणि शिवाय भरपूर कॅल्शियम युक्त असणारी, तुमच्या हाडांना बळकटी देणारी mishra danyachi chutney कशी बनवायची हे पाहणार आहोत. आणि ही chutney बनवण्यासाठी तुम्हाला अगोदर तयारी करावी लागणार नाही, अगदी झटकीपट ही chutney तयार होते. शिवाय ही chutney तुमच्या हाडाला देखील बळकटी देईल. तर चला उशीर न करता लगेचच सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर एक पॅन गरम करून घेतल्यानंतर इथे मी सारख्याच प्रमाणात 4 चमचे जवस, 4 चमचे तीळ आणि 4 चमचे कराळा घेतलेला आहे. आता इथे साहित्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त देखील करू शकता. आता तीळ जवसामध्ये अँटीऑक्सिडंटचे हे भरपूर प्रमाण असते, ज्यामुळे बऱ्याच आजारांपासून आपण दूर राहू शकतो. विशेषतः आपण यामध्ये तिळाचा आवर्जून समावेश केलेला आहे. या तिळामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं, जेणेकरून आपल्या आरोग्यासाठी हे खूपच फायदेशीर असतं. जसं की सांधेदुखी असेल किंवा तुमचं हाडांचं दुखणं असेल ते या तिळामुळे नाहीसं होतं. आणि शिवाय यामध्ये आपण जवस देखील वापरलेला आहे. या जवसामुळे केसांची वाढ देखील चांगली होते. आता हे सर्व जिन्नस साधारण 2 ते 3 मिनिटांपर्यंत याच्यातला हलकासा कच्चेपणा जाईपर्यंत आणि यांचा हलकासा रंग बदलेपर्यंत मस्त असे भाजून घ्यायचे आहेत. तोपर्यंत याच्यातून चटचट असा आवाज येत नाही तोपर्यंत असे भाजून घ्यायचे आहेत. आणि भाजताना गॅसची फ्लेम कुठेही जास्त ठेवायची नाही. जर तुम्ही जास्त फ्लेमवर हे भाजून घेतले तर याचा बाहेरून लगेचच रंग बदलेल आणि हे आतून कच्चेच राहतील. त्यासाठी मीडियम फ्लेमवर हे मस्त असे भाजून घेतल्यानंतर मी गार होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून ठेवलेले आहेत. आता सारख्याच पॅनमध्ये साधारण इथे मी 4 ते 5 चमचे शेंगदाणे घेतलेले आहेत. आता या शेंगदाण्यातला देखील हलकासा कच्चेपणा जाईपर्यंत मस्त असे भाजून घ्यायचे आहेत. आता यामध्ये तुम्ही शेंगदाणे देखील स्किप करू शकता किंवा शेंगदाण्याचं प्रमाण देखील वाढवू शकता. आता तुम्ही पाहू शकता शेंगदाण्यांना हलकेसे डाग पडलेले आहेत. जसे पाहिजे तसे अजून हे खरपूस भाजले गेलेले नाहीत. आता या स्टेजला इथे मी 7 ते 8 लाल मिरच्यांचा वापर करणार आहे. आता तुम्हाला इथे मिरच्या वापरायच्या नसतील तर त्याच्याऐवजी इथे तुम्ही तिखटपणासाठी लाल मिरची पावडरचा देखील वापर करू शकता. आता या शेंगदाण्यासोबतच या मिरच्या देखील मंद आचेवर हलकेसे क्रिस्पी होईपर्यंत आणि याच्यातला कच्चेपणा जाईपर्यंत मस्त असे भाजून घ्यायचे आहेत. तुम्हाला ही chutney कितपत तिखट बनवायची आहे त्याच्या अंदाजानुसार इथे तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता मिरच्या देखील शेंगदाण्यासोबतच साधारण 1 ते 2 मिनिटांसाठी चांगल्या भाजून घेतल्यानंतर इथे मी साधारण 4 ते 5 चमचे खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, म्हणजे सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. आता खोबरं तुम्ही इथे स्किप देखील करू शकता किंवा जास्त प्रमाणात देखील वाढवू शकता. आता खोबरं अगोदर भाजून न घेण्याचं कारण की खोबऱ्याचा लगेचच रंग बदलला असता, कारण की खोबरं लवकर भाजलं जातं. आता तुम्ही पाहू शकता खोबऱ्याचा देखील रंग हलकासा बदललेला आहे. आता सर्व जिन्नस मस्त असे भाजून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर ते हलकेसे गार झाल्यानंतर ते आपोआप क्रिस्पी होतात आणि सर्व जिन्नस गार झाल्यानंतर यांना लगेचच मिक्सरला फिरून घ्यायचं आहे.
शक्यतो काय करायचं, सर्व जिन्नस गार झाल्यानंतरच मिक्सरला फिरून घ्यायचे आहे. तर आता इथे मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व ट्रान्सफर केल्यानंतर इथे मी 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता लसणाचं इथे तुम्ही प्रमाण कमी जास्त देखील करू शकता बरं का. आणि सोबतच या चटणीला मस्त असा रंग यावा म्हणजेच रंग मिळून यावा यासाठी इथे मी 2 ते 3 चिमूटभर हळद आणि सोबतच यामध्ये चवीपुरता मीठ टाकलेलं आहे. आता मिक्सर चालू बंद चालू बंद करत हे सर्व जिन्नस मिक्सरला फिरून घ्यायचे आहेत, पण शक्यतो एकदम बारीक असं वाटून घ्यायचं नाही. तर तुम्ही पाहू शकता इथे आपली खमंग मिश्र दाण्यांची आणि कॅल्शियम युक्त 1 महिना टिकणारी मस्त चवीची आपली इथे chutney तयार झालेली आहे. ही chutney बनवताना यामध्ये तुम्ही कढीपत्त्याचा देखील वापर करू शकता, पण सध्या माझ्याकडे कढीपत्ता नव्हता त्यामुळे इथे मी तो ऍड केलेला नाही. तर अशा पद्धतीने ही कॅल्शियम युक्त जेवणाची रंगत वाढवणारी आणि तोंडाला चव आणणारी तुम्ही ही खमंग chutney नक्कीच बनवून पहा. भाकरी, चपाती किंवा वरण भाताबरोबर तोंडी लावण्यासाठी ही chutney तुम्ही खाऊ शकता किंवा एखाद्या वेळेस तुमची नावडती भाजी असेल तेव्हा या चटणीबरोबर तुम्ही ताव मारू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल मला आशा आहे. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.